अजिंठाचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या शहराला ओळखतात? पर्याय क्रमांक ए आहे अहमदनगर, पर्याय क्रमांक बी आहे जळगाव, पर्याय क्रमांक सी आहे नाशिक आणि पर्याय क्रमांक डी आहे बीड. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जळगाव. पर्यावरण संतुलनासाठी वनांचे कमीत कमी प्रमाण किती टक्के असावे? पर्याय क्रमांक 1 आहे 30%, पर्याय क्रमांक बी आहे 33%, पर्याय क्रमांक सी आहे 35%, तर पर्याय क्रमांक डी आहे 45%. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 33%. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कुठे आहे? पर्याय क्रमांक ए आहे नांदेड, पर्याय क्रमांक बी आहे औरंगाबाद, पर्याय क्रमांक सी आहे अकोला आणि पर्याय क्रमांक डी आहे परभणी. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अकोला. महाराष्ट्र राज्य बियाणे मंडळाची स्थापना केव्हा झाली? पर्याय क्रमांक ए आहे 1975, पर्याय क्रमांक बी आहे 1976, पर्याय क्रमांक सी आहे 1874 आणि पर्याय क्रमांक डी आहे 1980. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1976. टिळक स्वराज्य फंडाची स्थापना कोणी केली? पर्याय क्रमांक ए आहे लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक बी आहे सुभाषचंद्र बोस, पर्याय क्रमांक सी आहे महात्मा गांधी आणि पर्याय क्रमांक डी आहे नाना पाटील. तुमचा वेळ सुरू होतोय आता.
आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, महात्मा गांधी. 1841मध्ये प्रभाकर नावाचे साप्ताहिक पुढीलपैकी कोणी सुरू केले होते? पर्याय क्रमांक ए आहे बाळशास्त्री जांभेकर, पर्याय क्रमांक बी आहे गोविंद विठ्ठल कुंठे, पर्याय क्रमांक सी आहे राजा राम मोहन राय आणि पर्याय क्रमांक डी आहे ईश्वरचंद्र विद्यासागर. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे गोविंद विठ्ठल कुंठे. पहिला दिल्ली दरबार 1877मध्ये कोणी भरवला होता? पर्याय क्रमांक ए आहे लॉर्ड लिटन, पर्याय क्रमांक बी आहे लॉर्ड रिपन, पर्याय क्रमांक सी आहे लॉर्ड डफरीन आणि पर्याय क्रमांक डी आहे लॉर्ड मेयो. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, Lord Lytton. Dayanand Anglo वैदिक कॉलेजची स्थापना 1889मध्ये कोणी केली? पर्याय क्रमांक ए आहे स्वामी दयानंद सरस्वती, पर्याय क्रमांक बी आहे लाला हंसराज, पर्याय क्रमांक सी आहे स्वामी श्रद्धानंद आणि पर्याय क्रमांक डी आहे केशवचंद्र सेन. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, लाला हंसराज. कोणत्या अधिवेशनादरम्यान जहाल व मवाळ यांच्यामध्ये फूट पडली? पर्याय क्रमांक ए आहे नारस, पर्याय क्रमांक बी आहे कलकत्ता, पर्याय क्रमांक सी आहे सुरत आणि पर्याय क्रमांक डी आहे लखनौ. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सुरत.
न्यू इंडिया, कॉमनवेल्थ ही वृत्तपत्रे कोणाची होती? पर्याय क्रमांक ए आहे सरोजिनी नायडू, पर्याय क्रमांक बी आहे ॲनी बेझंट, पर्याय क्रमांक सी आहे रासबिहारी बोस आणि पर्याय क्रमांक डी आहे सुभाषचंद्र बोस. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ॲनी बेझेंट.